नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चवीची टोमॅटोची चटणी कशी करायची ते सांगणार आहे. टोमॅटोची चटणी करण्यासाठी छान असे पिकलेले टोमॅटो घ्यावे. असे लाल झालेले छान पिकलेले टोमॅटो घ्यायचे. टोमॅटोची चटणी करण्यासाठी एक छोटी हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची आहे. 2-3 लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरायच्या आहेत. एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि हे 4-5 छोटे टोमॅटो असे बारीक कट करून घेतले आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक पळी साधारण तेल घातलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. थोडंसं जिरं घालायचं आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. गोडलिंबाची पानं घालायची, थोडी चुरून घालते. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. परतून घेऊ. आता आपल्याला हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आता ट्रान्सपरंट झाला आहे, याच्यापेक्षा जास्त लाल होऊ द्यायचा नाही त्याला. तर यामध्ये आपण हिंग घालून घेऊ थोडासा. नंतर पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता आपल्याला हा चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 छोटे चमचे मीठ मी इथे घातलं आहे. त्याला आपल्याला झाकून शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये याला 1-2 वेळा हलवून घ्यायचं आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे.
टोमॅटो आता थोडा मऊ झालेला आहे, तर यामध्ये मी आता थोडासा अर्धा अर्धा छोटा चमचा काळा मसाला घालते आहे. मिक्स करून घेऊ. आणि टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी ते गूळ घालायचा आहे. गूळ तसा मी भरपूरच घालते आहे, कारण थोडीशी गोडसर चटणी छान लागते. पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल किंवा थोडीशी साखर घातली तरीही चालेल. पण गुळामुळे खूप छान टोमॅटोची चटणीची टेस्ट खूप छान येते, आंबट गोड अशी. आता ह्याला परत आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. एक 5 मिनटात गूळही विरघळेल आणि चटणी पण पूर्ण शिजेल. तर एक 5 मिनटं आपल्याला सिम गॅसवरती होऊ द्यायचं आहे. एक 5 मिनटं झालेली आहेत, आपण बघून घेऊ चटणी झाली आहे का. मस्त आपली चटणी तयार आहे. गुळामुळे छान त्याला पाणी सुटलं आहे, त्यामुळे रसरशीत झाली आहे खूप. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. मस्त आपली टोमॅटोची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चवीची टोमॅटोची चटणी तयार आहे. गॅस बंद करते मी आता. खूप मस्त लागते. एखाद दिवशी भाजीला पर्याय म्हणूनही आपण ही चटणी करू शकतो किंवा थालीपीठाबरोबर पराठ्यांसोबतही ही चटणी खूप छान लागते. तुम्ही पण ही चटणी नक्की करून बघा. आवडली तर मला कमेंट करून तसं सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.